तर बघा ह्या पाण्यामध्ये मास आहे इथं, बारकुस बारकुस, लय मोठं पण नाही. लांब गाडी तिकडे रस्त्याला लावली आम्ही आता आणि आलो इकडं. तनिषा वडा का नदी ग? नदी आहे, नदी ही असंच पाणी खाली जात ना.
पाऊस कमी झालाय ना.
आणि मी चप्पल घालून कसली आली उच्छाजी, असली दगड फिगड आहेत, काय कळलं.
उघड.
तिथं पिऊ कशी चालली दोघी जणी पिकू.
ए, पडणार पिकू मी मारीन बाग.
पिकू पडशील.
अयो लाग ना, ह्यांनी मध्ये जाऊन थांबलेत. होय हो.
होय.
यो वाजलं. जंगलामध्ये माकडं सकट आहेत.
माकड गेलं गेलं.
माकड गेलं. पिवड्या. ए, पिवड्या. ओ भाऊजी, या पाण्यात काय काय आहे? हो सूर्य,
अगं इथे गणपती बुडवतात.
सूर्य.
हा, गणपती विसर्जन झालेलं.
दुसरं काय ग?
दुसरं काय शोधा आली का तू पाण्यात? दुसरे काय ग म्हणते?
पाण्यात मासे असतात, दुसरे काय असतात?
खेकडे असतात.
दगडे बघा ना वहिनी,
हा हे काय हो का?
पाठीमागचे बघा
मयो बघितलं.
पूर्ण जंगल.
ओ पाणी बघून कसं वाटलं नदीचं? <laughs> त्यांच्याकडे ताना भाऊजी. काय नदीचं पाणी?
ए
अयो पिकू पडली.
पिकू पडली.
आता तनिषा म्हणली की नदी ही.
मी आधीच सांगितलेलं होतं सगळं, त्याच्यानंतरच तुम्ही ठरवलं जायचं की नाही. माझी काय चुकी?
हे पाणी कुठे जातं?
खाली जात.
खाली म्हणजे धोपेश्वरला जातं का पाणी?
अयो देवघर बी टाकलंय पाण्यात.
कोंडात.
कोंड्याला जातं.
ए तनिषा काय म्हणतात मेणबत्त्या तिथं काय नो बायनो आहेत हो. हा गणपतीचे. तर चला आता आम्ही इथलं बघून झालं पाणी, लय नाही काय जास्त मोठं असं. तर जेवढं उतरलंय तेवढं चढायचं. ह्यांचा पडलाय बघा मोबाईल बंद, एक एक पांढरं दाखवते सगळं. तर ब्लॉग बी घेता येणार आणि काहीच होईना. तर चालले मी आता. पवन आणि कृष्ण आहे मागं, येते दोघ जण. ह्यांनी घेतली पिहूला. आता हे वाटलंय डेंजर, चप्पल तसली उच घातली, कसलं जंगल आहे. तर चला आता आम्ही जातो वरती, वर गेल्यावर दाखवते.
तर मित्रांनो बघू शकता इथं झाडाला काय लागलेली बघा. ही सारखं पावसाचं पाणी पडून पडून काय झालेली. तर समजे चालले वर, चला जाऊया.
चप्पल काढून घेणार मी हातात,
चप्पल काढून घेणार.
हातातच.
गोष्ट सांगायला सुरुवात केली कृष्णाने.
एवढा मोठा मासा बघा, आम्ही रत्नागिरीत आहे ना
हो, कसला मासा आहे.
एवढा मासा.
जावा जावा घेऊन. आम्ही फोटो काढतो म्हणून माशासाठी थांबवले त्यांनी.
अरे मागं ना तिकडून घ्यायचं असतं ना त्यांना.
त्यांना सांगा.
त्यांना सांगितलं की मासा आहे.
काय आहे काय ते? कोणता मासा आहे?
कसला मासा चालवला त्यांनी उचलून बघ ना.
तिकडून आणला.
आम्ही लय वेळ झालं बघतोय त्यालाच. ती म्हणले ह्यांना फोटो काढायचे म्हणून थांबलेले. आतमध्ये मासे बघायला चाललेले तनिषान मी. ओ गाडी लॉक करा की.
मी काय म्हणतो,
दाल भात खायच्या माझ्या पिकूला पुढं माझ्या.
In 400 meters, you will arrive at your destination.
असल्या याच्यामध्ये घुसायचं आत आणि जेवण बनवत बस. You have arrived. गाडी जाते जाते आत.
बोला.
इथून रस्ता आहे तसं.
कसं काय
जेवायला जायचं ना.
जेवायला जायचंय पुढं.
पुढे पुढे.
हा, इथंच इथंच इथंच.
हे माझी पिकुडी बघ कशी झोपली. माझ्या शेण कशी
टॉप अँगल पण चांगला वाटतोय.
हा.
पिकुडे. पिकू, तिला विचारलं ना काय खायचं, लगेच म्हणते डाळ भात खायचंय मला, डाळ भात.
भूक लागली.
तिला
रात्री पण म्हणली डाळ भात.
डाळ भात. तिला काय करू म्हणले की सांगते डाळ भात.
हो. इथं इथली पण खरी.
अयो कसलं पाणी इथं, अयो कसलं हे होतंय.
हा, समोरच म्हणजे राडा होतोय.
पडायची गोष्ट.
बीचलाच ओके वाटते, पण तिकडे जावं लागलं लांब
सगळ्यात
चालेल, चला.
ते चालते.
तीन आहेत, दोन दोन दिसली दोन. झुमी एकीकडे केलं तिकडे त्या कोपच्यात.
करा की मग मोबाईल.
मग मागं जायचं.
पुढे काय नाही ना अजून?
कुठे गेली ग माकडं?
पुढे आता रत्नागिरी गणपतीपुळे पुढे.
ते हाल.
अच्छा, म्हणजे असं हे नाही ना, म्हणजे असं
चार आहेत, चार.
चार आहेत.
या साईडला पण नाही ना?
एक गवतात गेली तीन तिथं, एक तिथं झाडावर बसली.
तसं नाही, डायरेक्ट गणपतीपुळ्याला 10 किलोमीटर पुढे.
दिसेना की आता. मंदिरात जायचंय ना आपल्याला.
हा.
तर आम्ही बघा परत एकदा बीचवर आले आणि
माझा हात, माझा हात, माझा हात.
हात हात. चला आता गणपतीला जायचंय. गणपतीचं मंदिर कुठे आहे? इकडून इकडून. चला आता आतमध्ये आम्ही चाललोय गणपतीपुळे. तर बघा पाणी किती जवळ आहे समुद्राचं. गणपतीपुळेला पुळे.
कोणी घातलाय बूट तिला? उलटा घातला, इकडल्या पायातला तिकडल्या पायात. काय केलंय पूजा, तुला कळतं का?
<laughs> तरी मी मगापासून म्हणते असं का?
आवन डावन चड्या उलट घालते तिला, शर्ट उलट घालते, बूट उलट घातलाय. हा का मग का आयुष्याचा खेळ खंडोबा करायचा का?
अहो सगळ्या तोंडात खारट खारट लागायला लागले. तर आता आम्ही मंदिरात चाललोय बघा आणि हार घेतलाय.
बूट काढून द्या.
कसलं भारी पाया.
ए पवन, हे बघ कुठपर्यंत पाणी आलं. इथपर्यंत. इथं होतं पण मागणं लय उसळत येते.
तर बघा गणपतीच्या पाया ती पडलो आणि प्रसाद पण घेतला, खाल्ला. पिहू, कृष्णा आणि ह्यांनी पण गेलेत वाटतं गाडीत पुढं, आम्ही मागच राहतो. चाललंय बघा इथं आलंय आणि पाऊस लागलाय, मग इथंच थांबलोय आम्ही पावसा पाणी. पाऊस काय उघडायचा आता नाव घेण्या लय आलाय. रप रप कसलं पडतंय. चालली पावसात, चल पळत जायचंय
ते वाळून गेले वाटतं. आपण काय रिटर्न मारून पण लगेच जाऊ शकतो. काय काय
आता. हो
चला माझ्या हालत दाखव जरा, ही खाली बी दाखव जरा.
गेली आता काय करायचं? आतमध्ये येऊ शकाल का?
<laughs> दोन दोन हातात.
चला आता,
गाडी आतमध्ये
चला आता पावसात जायचंय. पिकूचा बूट.
आता मला तर विना चपलीच चालायचं.
चला.
वहिनी,
हा
ठीक.
तिथून जे सुरुवात केली ना पळायची की मग थांबायचं नाही.
हा
हा
चालतंय.
हा काय, चला तू पावशी असतो
डायरेक्ट
<laughs> पळत जायचंय, पाऊस येतोय.
कोण जिंकणार? हा चला, 1 2 3
चला. मी वरण येतो.
पळा पळा. अहो डोक्यावर पदर घेऊन पळा, असं पाऊस पडतोय.
नाही एवढं लांब.
पळा पळा.
<laughs> काय करा नाही पवन धाव.
मोबाईल भिजू नका, तुमचा पण मोबाईल बंद पडेल. चला पळा पळा पळा.
असलं कोणी पळालेलं आपल्या.
अहो रनिंग मध्ये पोलीस भरती व्हायचं ना तुम्हाला?
कसलं पाणी ते अगं आम्हाला दिसना आता.
काना खाली कोणी कसला लोक पण घेतात माहिती का इथे शूटला.
भारी दिसत.
हे लय बिझी.
हा राव.
तर आता आम्ही आलोय बघा देवीच्या पाया पडायला आणि वटी भरायची. बर वटी भरती बघा तनिषा इकडं देवीची.
धर, मी ही करते. पुस्तक देव बाप्पा. हो की, देव बाप्पा आहे. पिकू बघ कशी उभा राहिली. उभा राहा, पाया पडू दे. धरून नेते नाही तर. धर, मी ही करते तिथं. थांब एक 2 मिनिटं उभा राहा. थांब ग पिकू, बसू दे ना. तर बघा, आता आम्ही रत्नागिरीमध्ये आणि इथं देवीची पाय ती पडलं आणि वटी पण भरली. पिऊ नुसती रडते. तर चला, आता गाडीकडे चाललोय आपण. तर बघा, ह्यांनी गेलेत मोबाईल त्यांचा परत एकदा आणखीन मोबाईलचा पांढराच झालाय, काही नीट झालाच नाही ह्यांचा मोबाईल. त्याच्यामुळे इथं महाग देवी होती, इथं पाया पडून आलो, वटी पण भरली. आता ह्यांनी कधी येतात काय माहिती.
चालून टाकलं पोरीने. या मंदिरात जायचं का? कुठल्या? होय, इथं राम मंदिर.
चल जाऊ आता दुसऱ्या मंदिरात जाऊन येतो. गाडी आली, थांब.
राम मंदिर आहे, राम.
राम मंदिरात चाललोय आता.
येतो का?
गाडीला राखण बसा दोघं पण. उठला की कृष्ण. तर बघा, इथं पण घेतलं आता वटीचं ताट आम्ही. इकडं पण आहे देवीची वटी भरायची.
पाडशील ना, पाडशील, थांब, पाडशील.
मी हळदी कुंकू टाकलं तिथं. काय पड, चल. तर आमच्या पाय तिकडून झालं देवळात आणि गाडीकडे चाललोय आता आम्ही. आणि पिहू काय शूटिंग करू द्याय ना मला, रडते. आणि काय आलं नाहीत आणखी. गाडी इकडं लावली.